तुम्हाला युवराज प्रधान माहित आहे? झाडीपट्टीचा कोहिनूर हिरा, ज्याच्या आवाजाशिवाय इथला कुठलाच कार्यक्रम होत नाही. मंडई असो, गावात जत्रा असो की इतर कोणताही छोटा मोठा कार्यक्रम, युवराज प्रधानचं गाणं वाजलंच पाहिजे. त्याच्या आवाजात शेतकऱ्याचा घाम आहे,
पोटासाठी बळी राजा सदा जाई वावरात, पोटासाठी बळी माये बापा तुझी दया, माये बापा तुझी माया, माये बापा तुझी छाया.
त्याच्या आवाजात आईची माया आहे, त्याच्या आवाजात बहिणीच्या ओवाळणीचं प्रेम आहे,
माझ्या बहिणीची माया किती न्यारी ही, माझ्या बहिणी.
त्याच्या आवाजात प्रेयसीला भेटण्याची ओढ आहे,
हसणाऱ्या फुलामध्ये मला शोधताना फुलते ही राणी माझी गाली हसता.
तर त्याच्या आवाजात प्रेमाच्या विरहाचं दुःख सुद्धा आहे. आणि आम्हाला गाणे.